नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की नवरात्र सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीमध्ये आपण घरातले जे नकारात्मकता असते ती दूर करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे सदैव लक्ष्मी माता किंवा ज्या वेगवेगळ्या 9 रूपांची आपण देवीची पूजा करतो त्या 9 रूपं आपल्या घरामध्ये सदैव वास करेल. तर यासाठी काय करायचं आहे, तर याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर नवरात्रीमध्ये आपण 9 देवींच्या 9 रूपांची पूजा करत असतो. तर घरातील काही वास्तुदोष देखील आपण त्या पूजेमुळे दूर होतो. असं मानलं जातं की ज्या घरामध्ये जी आदिमाया आदिशक्ती विराजमान होते तिथे नकारात्मकता जी असते, जी नकारात्मक ऊर्जा असते ती नष्ट होते आणि तिथे सकारात्मक ऊर्जेचा वावर निर्माण होतो, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळे उपाय करत असतो. नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचं पाठ करतो, देवीचं अवश्य आपण स्मरण करत असतो, वेगवेगळे स्तोत्र म्हणत असतो. तर त्याचप्रमाणे काही गोष्टी असतात की त्या आपण आपल्या घरामध्ये अवश्य केल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव देवीचा वास राहील आणि आपल्यावरती देवीची कृपा राहील. तर त्यामुळे आपण कोणत्या या गोष्टी करायच्या आहेत ते पाहूया. तर पहिली गोष्ट आहे, नवरात्रीच्या काळात आपण आपला मुख्य दरवाजा म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपण सर्व साफसफाई करतो, अगोदरच आपण अवश्य ही साफसफाई करतो. तर घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना आपण करत असू किंवा नसू तरी आपण आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यावर देवीचे पावलं जर आपल्याकडे नसतील चांदीचे तरी आपण त्याची रांगोळी काढून देवीचं स्वागत करायचं आहे. दुसरी गोष्ट आहे की ज्या ज्या घरामध्ये घटस्थापना केली जाते किंवा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरामध्ये अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी आपण कन्यापूजन अवश्य करायचं आहे. जेव्हा आपण पूजन करतो तेव्हा त्यांना खीर अवश्य तांदळाची करायची आहे, कारण देवीचं आवडतं म्हणजे हे नैवेद्य आहे. तर त्यामुळे खीरपुरीचं जेवण आपण करू शकतो. एखादी देवीच्या शृंगारातली वस्तू भेट द्यायची आहे आणि असं केलं तर देवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या वास्तुदोष असतात ते दूर होतात. तिसरी गोष्ट आपण काय करू शकतो, तर आपण दुर्गा पूजनासाठी जर अखंड ज्योत आपण प्रज्वलित करणार असू तर ती ज्योत घराच्या आग्नेय दिशेस ठेवायची आहे. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार आपण जिथे देवघर ठेवतो त्या देवघरामध्ये आपण ही ज्योत प्रस्थापित करायची आहे. आणि यामुळे काय होतं, तर या प्रज्वलित होणाऱ्या ज्योतीमुळे आपल्या घरातील जे सर्व दोष असतात, वास्तुदोष असतात किंवा एखादे आपल्या घरातले सदस्य सतत आजारी पडत असतात तर ते दोष दूर होतात आणि देवीचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहतं. तर चौथी गोष्ट आपण काय करायची आहे, तर अखंड दिवा जर आपण लावणार असू तर अवश्य त्याच्यामध्ये तूप जर आपल्याला शक्य असेल गाईचं तुपाचा हा दिवा लावायचा आहे आणि अगदी जर शक्य नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल आणि देवीच्या उजव्या हाताला हा ठेवायचा आहे.
म्हणजे आपण जर देवघराकडे तोंड करून बसलो तर आपल्या डाव्या हाताला हा दिवा अवश्य ठेवायचा आहे. पाचवी गोष्ट आपण काय करू शकतो की नवरात्रीच्या काळामध्ये आपण दररोज कापूर आणि लवंग एकत्र जाळल्याने काय होतं तर आपल्या घरातली नकारात्मकता जी असते ती दूर होते. तर अशा प्रकारे आपण ह्या नवरात्रीमध्ये घरामध्ये काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत रोज, की ज्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि देवी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल. तर एवढं सांगून आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.